तुकाराम महाराजांनी आपल्यासाठी ओतप्रोत शास्त्र 18 पुराण करून ठेवलं. हा, मग उघडा मंत्र जाणा रामकृष्ण हरे म्हणा. म्हणजे उघडा म्हणजे काय? हे शास्त्र उघडा. हा, हे शास्त्र उघडा, याच्यामध्ये ओतप्रोत भरलेलं आहे आणि जाणून घ्या. मग सद्गुरू आपल्याला उपकार करते. मग आता ताईंनी आपण सद्गुरू नायकी पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी. आणि आपली निज वस्तू आपण जन्माला येतानाच ती हरवली होती, जन्माला येताना ती हरवली होती, पण ती शोधून दिली. कोणी दिली? तर आपल्या सद्गुरूंनी दिली. मग सद्गुरूंनी शोधून दिली, मग ती वस्तू आपण येतानाच घेऊन आलेलो आहे फक्त त्याची. आणि आता जसं त्यांनी सांगितलं का विहीर खोदली आणि त्याच्यावरला मैला काढला, तसं आपलं ज्ञान ते नाम आपल्या हृदयातच आहे, ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे, मग शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार पाहिजे आत्मबोधाचा. मग कोणतं ज्ञान? ते ज्ञान पहिला बरवे, जरी मनी अति आणावे तरी संताया भजावे सर्व. संतांनाच भजायचंय. संता विन प्राप्ती नाही, नाहीसे वेद देती गाई. आपल्या मनाने चालणारच नाही, मनोमार्ग गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरवला तोची धन्य. म्हणून आपल्या सद्गुरूंनी हे नाम भेटणं म्हणजे खूप मुश्किलीच आहे. तुम्ही चांगला विचार केला तर, बाबा असे खूप छान छान बोलते, चांगला विचार केला तर, असा चांगला विचार करून आपल्यापर्यंत बघा. आता जेवणाला आपला विषय झाला, जेवणाला किती लोक होते? भरपूर होते. आता किती आहे? ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. मग आता इथं घेणारे सुद्धा विरळाचे ना. तसं हे खूप सोपं आहे. खूप खूप साधू संतांनी आपल्यासाठी हाडाचे काढा रक्ताचं पाणी केलं. मग कशासाठी केलं? बरोबर आता सांगते, परमार्थ कोण करत नाही, प्रत्येक जण करत, खूप खूप परमार्थ करणारे. पण इथं काय आहे, थोडा थोडा अंतर आहे. खूप परमार्थ करणारे, पण कशासाठी करायचंय, कशासाठी करायचं? आणि आपल्या माग अनंत योनी, अनंत योनीचं जे दुःख लागलेलं आहे, कोणतं दुःख लागलेलं आहे? किती वेळा जन्म यावे किती व्हावे फजित. मग किती वेळा जन्मायचं, किती वेळा मरायचं? हा, आणि तुकाराम महाराज म्हणतात शेवटची पाळी एक मनुष्य जन्म आणि चुकल यावर मग फेरा पडे, हा देह कधी जाईल त्याचा नेहमी का क्षणभंगुरा नाही भरोसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चाले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार हाय थोर वळसागा, राम राम स्मरा आधी तर कधी मधी. हा, जेवायला आधी का, जेवायला आधी, भजनाला कधी मधी, मोबाईलमध्ये का भिंत अंगावर पडत. पण इथं माऊली सांगितलं, तू झडझडोनी व्हायला आणि ग हे भक्तीचे वाटे लाग, जेणे तू पावशील अव्यक्त निज धाम माझे. मग देवदेव प्रत्येक जण करतो, हम करते म्हणून तुम करते, जरा जरा फेर पडते. पण संत महात्म्यांनी आपल्याला ज्या भक्तीचे रहस्य जाणून दिलं त्या मार्गे मनाच्या मार्गाने जाईल ते तैसेच तैसेच चालू जाता न पडे गुंता कोठे काही मार्ग दावून गेले. आणि दयानिधी संत त्यांची पण ते चालू जाता न पडे गुण. त्यांच्या मार्गाने जे गेलं तर तू कुठंच गुंता नाही, आणि मनाच्या मार्गाने गेलं तर इथून तिथून गुंताय. मग कशासाठी आपण आलो, आलो कशासाठी, येऊन करायचं काय, हा कशासाठी आलोय आपण? उजाळायला आलो, थोडा खरा खोटा निवाडा. अरे खरा खोट्याचा निवाडा करण्यासाठी आलेलो आहे ना आपण. आपला हा शेवट मुक्काम आहे, हा शेवट मुक्काम आहे, हा शेवट स्टॉप आहे आपल्याला. आता परजन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी बाक. त्याच्यासाठी भगवंताने आपल्याला हा सुंदर देह दिला. किती दिला? तू या रथाचा आहे सारथी. हा सुंदर देह दिला बा, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन त्याने तू जोडशील. ते नारायण जोडण्यासाठी हा देह दिलेला आहे ना. हा म्हणून बघा, तू या रथाचा आहे सारथी, सारे लगाम आहे तुझ्या हाती, लई सुंदर रथ बनविला, लई सुंदर रथ बनविला, जीव शिव दोन्ही खांब त्याला, जीव शिव दोन्ही खांब त्याला, तू या रथाचा आहे सारथी, या रथाचा आहे सारथी, या रथाला आहे चार घोडे, मन बुद्धी चित्त अहंकार, या रथाला आहे चार घोडे, धाव घेती रे चौकडे, श्रीपाद त्यांना दे तू संत संगती, तू या रथाचा आहे सारथी, तू या रथाचा आहे सारथी. अरे या रथात जो सारथी बसलेला आहे त्याच्या हातामध्ये सगळे लगाम आहे ना. हा माझी या बळे नाही मी बोलत, सकाळ कृपा वचन मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले, जगास हलविता मीच ऐकू. हा कोण हलवतो तुझा पान? अरे रात्रंदिवस भजन करतोय, कोण भजन करतो शोध करायला नको? कोण शोध करतो? तैसा हृदया माझी मी असता सर्व सुखाचा आराम, का भ्रांताची काम विषयावरी भ्रांत झाली. माझा देह मी हलवतो, 21,600 वेळा चालवतो, कोण चालवतो? अरे तो चालवतो, पण आपण त्याच्याकडे लक्ष नाही. त्याला बाबा लई छान म्हणायचे, भाऊ ज्याच्या जीवावर उड्या त्याच्याच नाकात काड्या. कशा चालू आहे हा देह सगळा? आणि आपला जर 5 मिनिटं प्राण जर बंद पडला तर मग काय घोषित करतील? मृत घोषित करणार नाही आपल्याला, करतील ना. पण मग याच्यासाठी आपल्याला भजन करायचंय. त्या भगवंताने आपल्याला भजनासाठी देह दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा, परी झाला फाटा बाधिकेचा, बाधा झाली. मी देह म्हणून बसले आपल्याला, हा देह माझाच आहे. देह जर माझा आहे तर का जाळायला जाऊन देतो? हा, तेथे भ्रांतीपासून हिरत आले, गुरु वाक्य म्हणत उचले, मग आत्मस्वरूपी घातले हरुया. आणि सद्गुरु वाचून सापडे ना सोय, सद्गुरु शिवाय पर्यायच नाही. म्हणून सद्गुरूंचे पाय आधी धरावे, ते पाय आधी आधी. मग सद्गुरु गुरु गुरु तर प्रत्येक जण आहे. आता त्यांनी सांगितले भगवे कपडे घातलेले गुरु आहे, पांढरे कपडे घातलेले गुरु आहे. हा, तर मग गुरु कसे असतात? अरे जैसा धोबी धोना धोय, जैस आत्मज्ञान की
धोबी धोना.
ज्ञान का साबण लगा तो काया
साबू लगाय तर काया निर्मल होय. तर मग असा सद्गुरू करायला पाहिजे. हा, असे सद्गुरू करायचे. मग सद्गुरूचे धरावे मनगट, प्रश्न विचारावे दोन, आणि देव कोण आणि मी कोण म्हणून. असा सद्गुरू करायचा आहे आपल्याला, आपल्या प्रश्नाचं उत्तर देईल या नाव सद्गुरू आहे. सद्गुरू असा डुळडुळ करणारा नकोय माऊली. सद्गुरू म्हणजे माझे बाबा सांगायच्या अगोदर मी जवळजवळ मी बाबांचं सांगते. हा, कारण सद्गुरूंचंच माझ्या, आपण कोणाचं आहे, आपल्या बापाचंच उदाहरण आपण सांगणार आहे ना. मी कोणाची लेक आहे, मी कोणाच्या घरची आहे. हा, मग बाबा सांगायचे, भाऊ एक जण म्हटला का दादा मला या नदीच्या तीराला जायचंय. एक आंधळा बसलेला होता, एक पांगळा बसलेला होता. तो आंधळा म्हणतो भाऊ असं जाय, असं जाय, असं जाय. मग त्यांनी प्रश्न विचारला का बाबा तुम्ही अंध केव्हापासून आहे? त्यांनी सांगितलं जन्मापासून. मग तुमचं पण खरं नाही. पांगळ्याला विचारलं कसं जायचं, तो म्हणजे असं 4 फूट तसं 5 फूट असं त्यांनी सांगितलं. त्यांना विचारलं तुमची अपंग स्थिती कधीपासून, तर ते म्हणे जन्माला आल्यापासून. मग तो कधी त्या भवनदीतून तरून गेलाय का? तो गेलाच नाही ना. अंध पण गेला नाही, अपंग पण गेला नाही. मग एक जण आला, अशा आपल्या बिलाडी आप्पासारखे आले आणि श्रीपाद बाबासारखे, त्यांनी धोत्राचा सोगा खोसला, धर चल माझ्या हाताला. हा, कसं बोटाने दाखवू तुला, पाहे अनुभव गुरुच्या बोला, तुका म्हणे चाकुनी सांगे माझा अनुभव आहे अंगे. अरे ज्याला अनुभव आहे ना, अनुभव घ्यायचा आणि मग जगा पुढं मांडायचंय. अनुभव आले अंगा आणि ती जगा देतच आहे. नाही तर बघा आता वाढवणी वाढविले पोट गरबारा बोभाटा जगामध्ये माहीतच नाही. नुसतं म्हणा पंक्ती बसल्या, वाडा वाडा, अरे वाडा, त्यांना पोटभर जेवा. भाऊ हात जोडून विनंती, पोटभर जेवा. अरे पण काय पोटभर जेवा? हा वाढा ना तुम्ही, वाढा मग खा, मग खा म्हणा. हा पण ताटावर काही वाढलंच नाही तर नुसतं खा खा कस काय म्हणायचं? पण असं आपल्या या आनंद संप्रदायामध्ये पोटभर जेव घालणारे, पोटभर जेव घालणारे आणि संत महात्मे मला समजत नव्हते माऊली, अल्पबुद्धी होती, 20-21 वर्षाचं वय होते. मी म्हणायचे बाबा 15 दिवसाला महिन्याला कसं काय येत्या, आठवड्याला कसं? पण आज समजतं का जसं आपण शेतामध्ये पीक पेरतो, शेतामध्ये पीक पेरतो, महिना 15 दिवस आपण त्याच्याकडे जर गेलो नाही हा तर उन्हाने वाळून जाईल, किडे माकडाने ते खाऊन टाकल. तसं बाबा 15 दिवसाला यायचे, इथं प्रवचन तिथं कीर्तन करायचे, थोडे माणसं तर थोडे माणसं, 4 असले तरी चालतील. मग तेव्हा बाबा म्हणते अरे आपला साधक कुणी का भरकटू नाही, त्याला अज्ञान होऊ नये, तो दुसरं कुठं जाऊ नये, म्हणून त्याच्यासाठी बाबा वारंवार येऊन वारंवार नामाचा उपदेश करत होते, भाव तयार करत होते, अष्टसात्विक भाव करत होते, प्रबोध द्यायचे, अनुग्रह द्यायचे. पण त्यावेळेस माऊली 90-91% खूप आनंद होता. ती ज्ञानाची गंगा आज आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने 10 वर्ष लुटली, म्हणून तो आनंद बघा. आता ते परवा दिवशी इथून पोखरीतून गेले, पण आज यायची काही गरज होती का? पण मग नाही, आपला वंश आहे, आपल्या वंशाचा दिवा जर लावायचा जर असला, आपला वंश जर वाढवायचा असला तर मागं डगमळता येतं पण नाही. जसं आम्ही मागं नागेश सर आम्ही कोरोनाच्या काळामध्ये आपलं याचा श्रीपद वाणीचे प्रवचन होते, मग सगळे लोक म्हणायचे, माझ्याच पोरीने दार लावून घेतलं होतं माझ्या घरामध्ये, म्हणे मम्मी तू तिकडं आंघोळ बिंघोळ कर, तू तिकडे गेली तिकडे गेली. मी म्हणलं काय नाही बाई, देह जावं मात्र राहो, पांडुरंगी जडवा, माझ्या सद्गुरूंच्या कार्यासाठी मी कुठं गेले आणि काही काही गेलं तर मला काहीच भीती नाही. गेलो ना आम्ही नेवाशाला, आमच्या ग्रुप ग्रुपनी पडले, आमच्या तिथं प्रवचन बिवचन झाले. का तो हा संतांचा वेल लावण्यासाठी जसं परमार्थ हा प्रत्येक जण करतं, पण कसं करतं, मी एक छोटंसं उदाहरण देते तुम्हाला, बाबांचं सांगते मी, दुसरं काय माझ्या पदार्थ काही सांगत नाही. बाबा सांगायचे, भाऊ एक राजवाडा होता, तिथे एक राजा राणी होती. ते राणी दररोज उपवास धरायची, आणि तिला एक वेल लावले, तर त्या वेलाला जे फुलं येत होते ते फुलं ती देवाला न्यायची आणि ते फुलं देवाला न्यायची. ते फुलं आणल्यानंतर नंतर ती उपवास सोडायची. काही कालांतराने मग तो वेल थोडा सुकायला लागला, कोमाजायला लागला, म्हणून राजाने तिथं पहारेकरी ठेवले, पहारेकरी ठेवले आणि मग पहारेकरी असे पहारा करता करता तो वेल त्यांच्या पायात घुटमळत होता. त्या पहारेकरीने तो वेल उपवास धरला, उपटून फेकून दिला, पण पहारा मात्र चालूच आहे. काही कालांतराने राजा राणी तीर्थयात्रेला गेले आणि ते परत आले नाही.
पण मग नंतर काही आपल्या व्यावहारिकदृष्ट्या राजाच्या मुलाच्या मनात आले की हे पहारेकरी कशासाठी आहे, आपलं व्यवहारातलं उदाहरण. मग त्यांनी विचार केला आणि असे बाबांसारखे 2-3 वृद्ध माणसं बोलवले, त्यांना विचारलं का हे पहारा कशासाठी? त्यांनी सांगितलं तुमची आई उपवास करत होती, त्या तिथे एक वेल होता, वेलाने जे फुलं आले ते देवाला व्हायचे आणि देवाला व्हायले तुमची आई उपवास सोडायची म्हणून ते पहारेकरी. मग म्हणे चला बघायला. तर तिथं बघायला गेले तो वेल काही नव्हता. पहारेकरी म्हटले तो आमच्या पायात घुटमत होता, तो उपटून फेकून दिला. पण पहारा मात्र चालूच आहे. तसं आता चालू आहे, परमार्थ चालूच आहे, पण कशासाठी चालू आहे, कोणता चालू आहे, अजिबात त्याचा काही तपास नाही. पण त्याचा भाव तयार होतो, इथं भाव लागतो. भक्ती करायची म्हणते भाव कर, भाव भावे विना देव न कळे नि संदेह, गुरु विना अनुभव कैसा कळे. सद्गुरु वाचून सद्गुरु शिवाय अनुभवच येणार नाही. मग आपला एवढा काही खटाटोप चालू आहे. पहा, संत साधुबोध झाला, हा साधुबोध झाला, नरुण या ठेला ठाईचा मुरला अनुभव, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जशी, मोक्ष रेखे आला भाग्य विनटाला, साधू सांगितला हरिमुख, ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी न हरिदिशे जनिवानी. आता आपण ताईच्या कीर्तनामध्ये प्रमाण घेतले, ज्ञानदेव पाठ हरी वैकुंठ भरला घनदाट हरिदिशे. घनदाट भरलेलं नाही, सुईच्या टोका एवढी सुद्धा जागा नाही का तिथं तो नाही म्हणून. तेव्हा माऊली चोवीस सांगते सर्वांच्या हृदय दिशी मी अमुक हाय ऐसी, ती बुद्धिस्फुरे अरणीची ती वस्तूच मी गा. आणि सगळ्यांच्या देहामध्ये, सगळ्या प्राणी मात्रांच्या देहामध्ये मी ओतप्रोत भरलेला आहे. अरे माझीच मी असता मग दुरावे पंडू सुता, मी नाही ऐसे म्हणता तिची जीभ का झडो, मला नाही म्हणता मग तिची जीभ का झडो नाही. हा तुझा साई व्यवहार चालू आहे दिवसभर रात्रंदिवस चालू आहे. चाले शरीर कोणाचे असते, कोण बोलवतो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकून त्याच्या सत्याने सगळं काही चालेल, त्याला नाही म्हणता मग त्याला म्हणता त्याची जीभ का झडो नाही. मग आतापर्यंत देवदेव सगळेजण पाहतात. आता माऊलींनी ओवी सांगितली नव्या अध्यायामध्ये, पाहे पाहत उद पवित्र आणि गोड, काशे पचे तोचे पदरा आड, ते अविरोनी गोचिडा अशुद्ध काय सेविती, का कमल आणि दरदुरी नांदमुख एकची वरी, परी पराग सेवी भ्रमरू एरू चिखलची वरी, का निर्दय वाचा कोरेवरी, रो रुतली सहस्रवरी, ते तो बसून उपास करी का दारिद्र्य जने. अरे ज्याच्या बेडकाला जिथं कमळाचं मकरंद सेवन करायचं माहित नसून तो चिखल चिखल वरबडत असतो. आणि जिथं ज्याच्या भुंड्याखाली सात काड्या जण असो तो येणाऱ्या जाणाऱ्या म्हणतो अहो द्या मला काहीतरी, मला खायला द्या. हा, तैसा हृदया माझी मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांतसे कामून विषयावरी. मग असे साधू संतांनी आपल्याला हा मार्ग दाखवला आणि त्या तेनीची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. रवी दीप हिरा दावी ती देखणे अदृश्य दर्शने संताची. म्हणून संताविना प्राप्ती नाही, संतांनाच भजायचंय. आणि मग आता सांगता रामदास स्वामी सांगता, अरे सद्गुरुनी देव मोठा, ऐसा जो जाणेल तो शिष्य करंटा. सद्गुरूपेक्षा देव कोणता मोठा आहे? सद्गुरूच देव असतो, पण आपल्या तो देहधारी धरून येतो. त्यांनी जर लई चार हात पाच तोंड बिंड लावून आपण त्यांना ओळखू का? नाही. मग जे वर्तत दिसती देई देही ना माझ्या ठाई, मी तयाच्या हृदयी समग्र असे. माझं ते माझेच अंश असतात, पण ते कशासाठी येतात? बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. मग बघा आपले किती आता किती किती प्रमाण आहे, किती अभंग आहे, किती हरिपाठ आहे आपल्यासाठी. कशासाठी? आपल्यासाठी करून ठेवलं सगळं. फक्त उघडा मंत्र जाणं उघडायचंय. जोपर्यंत डोळे तोवर ज्ञानेश्वरी वाचा, जोपर्यंत डोळे तोपर्यंत भागवत वाचा, जोपर्यंत डोळे तोपर्यंत तुकाराम गाथा वाचा. एकदा जर डोळे बंद झाले तर मग काही उपयोग नाही.
जय.
म्हणून बघा आता तुमच्या पुढे मोडके ताडके काय दोन तीन शब्द मांडले, ते माझे सद्गुरू संत श्रीपाद बाबांच्या कृपेने मांडले. तर माझी अबळे मायने माझ्या मनाने काय हाय पोस्ट म्हणचं काम केलं, हे पत्र देण्याचं काम मी केलं तुम्हाला. हे चांगलं जर असलं ते तुम्ही घ्या, चुकीचं असलं तर माझं मला परत केला.
ओके.
प्रेम स्वरूप रूप माझी वात्सल्य सिंधू आई, प्रेम स्वरूप रूप माझी वात्सल्य सिंधू आई, गोटीला राहे माझ्या साधकाची आई, गोटीला राहे माझ्या साधकाची आई, तिला भेटायाची मला फार झाली घाई, तिला भेटायाची मला फार झाली घाई, रोज रोज खुशी मध्ये प्रेम पाना देई, रोज रोज खुशी मध्ये प्रेम पाना देई. तुम्ही सांगा माऊली, आपले जन्मदाते आई वडील आहे, त्यांची आठवण येते उठल्यावर? या कानोडा झालं तर आठवण ती बाबांची, त्या कानोडा झालं ते आठवणची ती. कारण आपल्या आई वडिलांनी आपल्याला ना या संसारात म्हणजे या प्रपंचात गुंतवलेलं आहे. भाऊ प्रपंच नेटका कर, पण आपले सद्गुरू माऊली म्हणतात भाऊ प्रपंच पण कर, परमार्थ पण कर, नका ते जीवरांगा कोरे सोपे बांधा माड्या घरे. म्हणून झालेली सेवा सद्गुरू संत श्रीपाद बाबा रामदास बाबा रंगनाथ स्वामींच्या चरणी पूर्ण करते. सेवेला पूर्ण.